नागपूर येथील विधानभवनात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या विविध तातडीच्या प्रश्नावर तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे यांच्याशी R S news सक्षम महाराष्ट्र यांनी विशेष बातचीत केली. या संवाद दरम्यान शेतकऱ्यांच्या अडचणी, उपाययोजना आणि शासनाकडून अपेक्षित निर्णयाबाबत तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे यांनी आपले स्पष्ट मत व प्रतिक्रिया व्यक्त केल्या. R S news सक्षम महाराष्ट्राकरिता नागपूर येथून मुख्य संपादक राजीव शिवणकर सोबत प्रतिनिधी संतोष वाघमारे.
आपल्या शेतकऱ्याबद्दल काय प्रतिक्रिया मांडणार आहे, काय प्रश्न विचारणार आहात?
शेतकऱ्याचे प्रश्नच प्रश्न आहे, जेवढे विचारण तेवढे कमी आहे. कर्ज आपलं कर्जमाफीचा विषयची डेडलाईन आपल्याला मिळालेली आहे माननीय देवेंद्रजी आणि सरकार त्यावर काम करत आहे. शेतकऱ्याला अतिवृष्टीतून म- मदत जे काही सरकारनं करायची होती ती केलेली आहे. त्या पुढच्या काळात शेतकऱ्यासाठी त्या अ, जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतीला पूरक धंदा तिथं ज- केला पाहिजे आणि हे अ, असं धोरण सरकारनं काहीतरी राबवलं पाहिजे शेतीला जोडधंद्यासाठी. हा एक सगळ्यात महत्त्वाचं, कारण जोपर्यंत शेतीला जोडधंद्याचं धोरण विदर्भातले लोक करणार नाही शेतीसोबत, पर्यंत त्यातून ते वरती येईल.